महाराज यांचा अश्मयुगी पुतळा व्हावा यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. आजच्या या सभेचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे आदरणीय हजारे काका, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे आदरणीय अस्वतकर सर, ठाकरे सर, आमचे ज्येष्ठ पत्रकार ताराचंदजी वर्मा आणि विनोद भाऊ तथा आपण सर्व पत्रकार मित्र. मी सर्वप्रथम श्रमिक पत्रकार संघाचा तालुका अध्यक्ष या नात्याने या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनुषंगाने ज्या ज्या बाबीमध्ये सहकार्य लागेल त्या ठिकाणी श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने तन, मन आणि धन तिन्ही गोष्टीने मी आपल्या सोबत आहे असं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करू इच्छितो. दुसरी गोष्ट, पुतळे हे आपण पाहतो, पुतळा का असावा? पुतळा एक आपल्यासाठी प्रेरणास्थान. पुतळ्यांमुळे आपल्याला जगण्याची प्रेरणा मिळते. असं म्हणतात की मनुष्याला आई वडील आणि महापुरुष यांचं ऋण कधीच फेडता येत नाही. आपण कायम त्यांच्या ऋणामध्ये राहत असतो. जसे जे महापुरुष आहेत यांचं ऋण आपण कधी फेडू शकत नाही, परंतु आपण त्यांच्या जे काही कार्य आहे त्या कार्याला थोडाफार जर आपण हातभार लावला तर आपण नक्की त्यांचं ऋण थोडंफार फेडण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. आणि म्हणून आपल्या रिसोड शहरामध्ये मागे काही सर्वपक्षीय राजकीय मंडळींनी हा एक निर्णय घेतला आणि हा चांगला निर्णय याचे आपण एक पाहिला आहे. वाशिममध्ये अशाच प्रकारचा एक निर्णय झाला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा असा पुतळा त्या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहतो देशामध्ये खूप महापुरुषांचे पुतळे आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे सर्वाधिक देशामध्ये आहेत. पण आपण पाहतो की महापुरुषांचे विचार समाजाला जसे